नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय गणित घटक सोळावा आपण पाहतोय, पृष्ठफळ व घनफळ, सरफेस एरिया अँड व्हॅल्यूम. सर्व स्तरावरती हे प्रकरण किंवा या घटकावरचे प्रश्न विचारले जातात. सरळ सेवा भरती असो, एम पी एस सीचे प्रश्न असोत किंवा या ठिकाणी नववीचा वर्ग असो, दहावीचा वर्ग असो, अतिशय महत्त्वाचा भाग आहे. म्हणून या ठिकाणी आपण सविस्तर हे प्रकरण पाहणार आहोत. इष्टिका चितीचे एकूण पृष्ठफळ आपण सूत्र पाहिले, दोन कंसात एल गुणिले बी अधिक बी गुणिले एच अधिक एल गुणिले एच, म्हणजेच या ठिकाणी लांबी रुंदी उंची एल बी एच अनुक्रमे असेल तर दोन एल बी अधिक दोन बी एच अधिक दोन एल एच म्हणजे दोन सामायिककडून आपल्याला हे सूत्र मिळालेलं आहे. घनाचे एकूण पृष्ठफळ सहा पृष्ठ असतात, लांबी गुण रुंदी उंची समानच असते. एकूण पृष्ठ सहा, चौरसाकृती एक पृष्ठ असते. एका चौरसा एका पृष्ठाचे क्षेत्रफळ बाजू वर्ग सहाचं सहा गुणिले बाजू वर्ग, बाजू जर एल असेल तर सहा गुणिले एल वर्ग हे घनाचे एकूण पृष्ठफळ आपण पाहिलेलं आहे. म्हणजेच total surface area of cuboid is equal to two into bracket L B plus B H plus L H and total surface area of cube is equal to six L square. Okay, इष्टिका चितीचे घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची बरोबर एल गुणिले बी गुणिले एच आणि घनाचे घनफळ बरोबर बाजू घन बरोबर एल घन. Volume of cuboid is equal to length into breadth into height is equal to L into B into H and volume of cube is equal to side cube is equal to L cube. Okay, सोळा एक मधला प्रश्न आपण पहिला पाहिलेला आहे. या ठिकाणी दुसरा पाहणार आहोत. एका इष्टिका चित्ती आकाराच्या साबणाच्या घडीचे घनफळ एकशे पन्नास घन सेमी आहे. तिची लांबी दहा सेमी आणि रुंदी पाच सेमी असेल तर तिची जाडी किती? The cuboid shape soap bar has volume one hundred fifty cubic centimetre. Find its thickness if its length ten centimetre and breadth is five centimetre. इष्टिका चित्तीच्या आकाराच्या साबणाचे घनफळ दिलेला आहे एकशे पन्नास घन सेमी, तिची लांबी एल बरोबर दहा सेमी दिलेली आहे आणि तिची रुंदी म्हणजे साबणाची रुंदी दिलेली आहे या ठिकाणी पाच सेंटीमीटर. इष्टिका चित्ती आकाराच्या साबणाचे घनफळ बरोबर अगदी बरोबर आहे, लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. इष्टिका चित्ती आकाराच्या साबणाचे घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची.
म्हणजेच एल गुणिले बी गुणिले एच. घनफळ दिलेला आहे किती? एकशे पन्नास दिलेला आहे, लांबी दहा दिलेला आहे आणि रुंदी पाच दिलेली आहे, उंची काढायची आहे. त्यामुळे साहजिकच एचची किंमत काढताना एच म्हणजे साबणाची जाडी आपल्याला विचारलेली आहे एकशे पन्नास, त्याला एचला गुणिले दहा गुणिले पाच आहे, ते भागिले येणार आहे दहा गुणिले पाच. एच बरोबर हे शून्य गेले, पाच न पंधराला भागल्यानंतर तीन येणार आहे, तीन सेंटीमीटर. त्यामुळे या ठिकाणी तर त्या साबणाच्या वडीची जाडी जाडी बरोबर तीन सेंटीमीटर. ओके, या ठिकाणी volume of the cuboid shaped soap bar is given one hundred fifty cubic centimeter. Its length is given, length is equal to ten centimeter. Its breadth B is given five centimeter. Volume of the cuboid shaped soap bar formula is length into breadth into height. Okay, that means L into P into H. Volume is given one hundred fifty is equal to length is given ten into B is given five into H can be calculated. H is equal to one hundred fifty upon ten into five. Okay, zero zero cancel. Dividing fifteen by five we get three. H is equal to three centimeter. Here thickness of bar is three centimeter. Okay. पुढचा प्रश्न आहे तीन मीटर लांब दोन पॉईंट पाच मीटर उंच आणि शून्य पॉईंट पाच मीटर रुंद अशी भिंत बांधायची आहे. यासाठी पंचवीस सेंटीमीटर लांबी, पंधरा सेंटीमीटर रुंदी आणि दहा सेंटीमीटर उंचीच्या किती विटा लागतील? How many bricks of length twenty five centimeter, breadth fifteen centimeter, length twenty five centimeter, breadth fifteen centimeter and height ten centimeter are required to build a wall of length six meter, length six meter, height two point five meter and breadth zero point five meter. Okay, भी विटेसाठी या ठिकाणी लांबी पंचवीस सेंटीमीटर दिल्या, रुंदी पंधरा सेंटीमीटर बी दिलेली आहे, उंची एच दहा सेंटीमीटर दिल्या आणि भिंतीसाठी लांबी एल वन सहा मीटर म्हणजे सहाशे सेंटीमीटर, उंची एच वन दोन पॉईंट पाच मीटर म्हणजे अडीचशे सेंटीमीटर आणि रुंदी बी वन बरोबर शून्य पॉईंट पाच मीटर म्हणजे पन्नास सेंटीमीटर. ओके, सेंटीमीटरमध्ये करून घेतलं, भागिले दहा याला गुणिले शंभर करून, कारण एक मीटर बरोबर शंभर सेंटीमीटर. ओके, आणि भिंत बांधण्यासाठी लागणाऱ्या विटा, भिंतीचं घनफळ भागिले विटेचे घनफळ, भिंतीचं भिंतीचं घनफळ लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची, सहाशे गुणिले दोनशे पन्नास गुणिले पन्नास, दोनशे पन्नास गुणिले पन्नास म्हणजे लांबी या ठिकाणी सहाशे आहे सेंटीमीटरमध्ये, रुंद उंची दोनशे पन्नास आहे आणि जाडी या ठिकाणी पन्नास आहे सेंटीमीटरमध्ये. आणि विटेसाठी पंचवीस सेंटीमीटर या ठिकाणी लांबी विटेची आहे, ही रुंदी आणि ही उंची. ओके, या ठिकाणी हे शून्य गेलेलं आहे. पंधरा एके पंधरा, पंधरा चौक साठ, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दहा अडीचशे. त्यामुळे या ठिकाणी पाच चौक वीस आणि या दोन शून्य. ओके, पाच चौक वीस आणि या दोन शून्य, दोन हजार विटा लागतील भिंत बांधण्यासाठी लागणाऱ्या विटा बरोबर दोन हजार. Okay, here for bricks length L is equal to twenty five centimeter, breadth B is equal to fifteen centimeter, height H is equal to ten centimeter. For all length L one is equal to six meter is equal to six hundred centimeter. Here one meter is equal to hundred centimeter, therefore six meter is equal to six hundred centimeter. Height H one, here length L one, height H one is equal to two point five meter, multiplied by hundred we get two hundred fifty centimeter. Breadth B one is equal to zero point five meter, multiply hundred we get fifty centimeter. Here number of bricks required to build the wall, volume of volume of the wall upon volume of the brick. Okay, volume of the wall is equal to L one in into B one into H one. Okay, upon volume of the brick L into B into H. Okay, त्यांच्या किमती वापरलेल्या आहेत. भिंतीचं घनफळ एल वन गुणिले बी वन गुणिले एच वन हे सांगायला राहून गेलं, भागिले एल गुणिले बी गुणिले H. Here six hundred into two hundred fifty into fifty, L one six hundred into B one two hundred fifty, H one into fifty. Here L for brick L is equal to twenty five into B fifteen, H ten. Cancel here zero zero, divided by um, dividing sixteen by sixty by fifteen we get four. Dividing two hundred fifty by twenty-five we get ten. Here five into ten into four, product two thousand. Okay, therefore the number of bricks number of bricks required to build the to build wall is two thousand. Again see, the number of bricks required to build the wall is two hundred two thousand bricks. Okay, त्यानंतर वृत्तचित्तीचे घनफळ, सरफेस एरिया ऑफ सिलेंडर. या ठिकाणी वृत्तचित्ती आकार कसा तयार होतो या ठिकाणी पहा. हा आयताकृती हा कागद आहे, आयताकृती, याला आपण अशी गुंडाळी घातली तर वृत्तचित्ती आकाराची टाकी किंवा सिलेंडर आपण जो अभ्यासणार आहोत तो तयार होतो. ओके, हा पहा तयार झाला. ओके, अशा पद्धतीनं म्हणजे याची जी लांबी आहे ती गोल केल्यानंतर परिघात रूपांतरित होते आणि याची रुंदी आहे ती उंचीमध्ये रूपांतरित होते. ओके, म्हणजेच याचा अर्थ ही जी लांबी आहे ती परिघात रूपांतरित होते, म्हणजे एल दोन पाय आरमध्ये रूपांतरित होतो आणि याची जी रुंदी आहे बी ती उंचीमध्ये रूपांतरित होते, म्हणजे या ठिकाणी एचमध्ये रूपांतरित होते. म्हणजेच याचा अर्थ या आयताचं क्षेत्रफळ आपण लांबी रुं लांबी गुणिले रुंदी घेतलं तर लांबीचं रूपांतर दोन पाय आरमध्ये परिघामध्ये झालं, परिघ सूत्र दोन पाय आर, आणि रुंदीचं उं रूपांतर एचमध्ये झालं, म्हणजे लांबी गुणिले रुंदी म्हणजेच दोन पाय आर गुणिले एच. आणि म्हणून या ठिकाणी वृत्तचित्तीचं वक्र पृष्ठफळ आहे ते दोन पाय आर एच मिळालं आहे. ओके, इथं म्हटलेलं आहे गुंडाळलेला कागद उलगडा, तो आयताकार असलेली दिसेल. आपण आता पाहिलं ते हा कागद म्हणजे हे आपण गोल केलेला आहे अशा पद्धतीनं याचा कागदाचा तो पुन्हा उलगडला तर असा मिळतो. हा कागद गुंडाळला, मग हे लांबीत रूपांतर परि वर्तुळाचा परिघ लांबीमध्ये रूपांतरित होतोय, तो आयताकार असले दिसेल. आयताचे क्षेत्रफळ म्हणजेच वृत्तचित्ती वक्र वृत्तचित्तीच्या वक्राकार भागाचे क्षेत्रफळ म्हणजेच वृत्तचित्तीचं वक्र पृष्ठफळ आहे. वक्राकार भाग आहे असा, म्हणून या ठिकाणी वक्र पृष्ठफळ आपण इथं म्हटलेलं आहे. आयताची लांबी म्हणजेच वर्तुळाचा परिघ आहे, वर्तुळाच्या तळाचा परिघ, आणि आयताची रुंदी म्हणजेच वृत्तचित्तीची उंची आहे. म्हणजे वृत्तचित्तीचं वक्र पृष्ठफळ म्हणजेच आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. ही लांबी जी आहे तो वृत्तचित्तीच्या तळाचा परिघ आहे. आता आपण बघितला जे गोलात रूपांतर झालं, लांबीचं रूपांतर तळाच्या परिघामध्ये झालं आणि रुंदीचं उंचीमध्ये झालं. वृत्तचित्तीचे वक्र पृष्ठफळ तळाचा परिघ दोन पाय आर आणि रुंदी म्हणजे उंची एच, म्हणून वृत्तचित्तीचं वक्र पृष्ठफळ दोन पाय आर एच हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता वृत्तचित्तीचं एकूण पृष्ठफळ आपण बघितलं तर वृत्तचित्तीचा वरचा पृष्ठभाग आहे तो पाय आर वर्ग आहे, गोलच आहे, तळाचा आहे तिथंही गोल आहे पाय आर वर्ग, आणि वक्र पृष्ठफळ जे आहे ते दोन पाय आर एच आपण बघितलं. म्हणजेच बंदिस्त वृत्तचित्तीचे एकूण पृष्ठफळ वक्र पृष्ठफळ दोन पाय आर एच आहे, वरच्या पृष्ठाचे क्षेत्रफळ आणि तळाच्या क्षेत्राचं क्षेत्रफळ. वृत्तचित्तीचे एकूण पृष्ठफळ वृत्तचित्तीचे वक्र पृष्ठफळ अधिक दोन गुणिले वर्तुळाचं क्षेत्रफळ, वरचा आणि खालचा समानच आहे, त्यामुळे पाय आर वर्ग वरचा खालचा पाय आर वर्ग स्वतंत्र न लिहिता दोन गुणिले वर्तुळाचे क्षेत्रफळ दोन वेळा असल्यामुळं म्हणजे वर्तुळाचं वक्र पृष्ठफळ दोन पाय आर एच दोन पाय आर वर्ग दोन पाय आणि आर, दोन पाय आणि आर सामायिक निघतोय, त्यामुळे आत करायला इथला एच आणि इथला एक आर, त्यामुळे दोन पाय आर एच अधिक आर हे वृत्तचित्तीचं एकूण पृष्ठफळ. Okay. Surface area of cylinder. Take a cylinder shaped container. Here take a rectangular paper sheet whose breadth is equal to height of the container. This is a uh, rectangular shaped paper. Okay, this is a length and this is a breadth. Here equal to the height of the container. Wrap the paper around the con around the container such that it is exactly cover the curved surface area of container. Cut off the remaining paper. Here cylindrical container, here the paper wrapped. Here length, length is equal to circumference of the circle. Okay, circumference of the circle. This is bottom. Unwrap the curved paper, it is rectangular. Area of the rectang rectangle equal uh, rectangle the area of the curved surface of the cylinder. Okay, area of this rectangle, area of this rectangle equals the area of curved surface, curved surface of cylinder. Okay. Therefore, length of rectangular is the circumference of circle and breadth is breadth is height of the cylinder. Therefore, curved surface area of cylinder is equal to area of rectangle is equal to length into height. Here circumference of the base of the cylinder and height of the cylinder. Okay, length is converted into circumference of the base of the cylinder and breadth is converted into height of the cylinder. Therefore, uh, circumference two pi r and height h, two pi r h. Okay, two pi r h is a curved surface area of the cylinder. The upper and lower surface of the closed cylinder is circular. Here is circular shape, here is also bottom circular shape. Total surface of the surface area of the closed cylinder, curved surface area plus area of the upper surface plus area of the lower surface. Total surface area is equal to curved surface area two pi r h, uh, area of the upper surface pi r varga and area of the lower surface pi r varga, that means two pi r varga. Okay, two into area of the circular surface, two pi r h plus two pi r square, common two pi r, two pi r, we get two pi r into bracket h plus r. Total surface area of cylinder is equal to two pi r into bracket h plus r. अशा पद्धतीने हा व्हिडिओ आपण जरूर लाईक करा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा आपल्या विद्यार्थ्यांच्यासाठी. पुढील भाग या प्रकरणातला आहे, या घटकातला आहे, तो पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.